आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये बावीस carat H U I D hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के सूट. ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क त्र्याण्णव सातशे वीस एकशे वीस चौवेचाळीस आणि शून्य चोवीस पंचवीस दोनशे पंचवीस नऊशे चोवीस. नगरच्या केडगाव परिसरातील रभाजीनगर येथे प्रभाग क्रमांक सोळामध्ये गणपती मंदिरासमोरील एका घरात सकाळी अचानकपणे आग लागल्यामुळे घरातील संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. तर या घटनेमुळे परिसरात मोठी धावपळ झाली. आगीची माहिती मिळताच माजी नगरसेवक संग्राम कोतकर यांनी तात्काळ अग्निशमन दलाला कळवलं. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल होण्यापूर्वीच नागरिकांनी प्रसंगावधान राखत पाण्याच्या मदतीनं आग आटोक्यात आणली. तर या आगीमुळे परिसरामध्ये मोठी गर्दी झाली. आगीचं नेमकं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नसलं तरी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय.
आज सकाळी मला प्रभाग क्रमांक सोळा मधील रभाजीनगर भागातून फोन आला का शिंदे यांच्या घरात आग लागलेली. तर मी तात्काळ अग्निशामक विभागात पालिकेत संपर्क साधला असता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी गाडी पाठवली. तर त्या ठिकाणी जायच्या अगोदरच तिथली रभाजीनगरच्या मधील आमच्या नागरिकांनी कार्यतत्पर अशी दखल घेत अग्निशामक विभागात पोहोचायच्या अगोदरच तेथील आग विझवण्यात त्यांना यश आलं होतं. परंतु अग्निशामक विभागाने आत घरात ज्या घरात आग लागली त्या ठिकाणी गेले असता कळालं की गॅस सिलेंडर लिकेज आहे. मला जाहीरपणे सांगावंसं वाटतं की रभाजीनगरच्या लोकांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी कार्यतत्परता दाखवून तेथील आग विझवली व मी पालिका प्र अग्निशामक विभागाचे आभार मानतो की त्यांनी लवकर लवकर दखल घेऊन पालिका अग्निशामक विभागाची गाडी त्या ठिकाणी पाठवली. घरगुती वस्तीचं अनेक नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी शिंदे यांच्या घरी. शॉर्ट सर्किटमुळे त्या ठिकाणी आग लागली.
सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळं संबंधित कुटुंबावर मोठं संकट कोसळलंय. माजी नगरसेवक संग्राम कोतकर यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळं आणि नागरिकांच्या सहकार्यामुळं मोठी दुर्घटना टळली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.